टेम्पो ट्रॅव्हलरला लागलेल्या आगीत 4 कर्मचारी जिवंत जळाले, 4 जणांचा मृत्यू, 10 जण जखमी. पुणे येथून एक खळबळजनक बातमी येत आहे. पुण्यातील हिंजवडी येथे एका टेम्पो ट्रॅव्हलरला अचानक आग लागली. एका टेम्पो ट्रॅव्हलरला लागलेल्या आगीत 4 जण जिवंत जळाल्याची माहिती आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. टेम्पो ट्रॅव्हलरमधील चारही प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला. 4 जणांचा मृत्यू, 10 जण जखमी. बातमीनुसार ही घटना आज म्हणजेच 19 मार्च रोजी सकाळी 8 वाजता घडली. पुण्यातील हिंजवडी येथे काही लोकांना घेऊन जाणाऱ्या एका मिनी बसने अचानक पेट घेतला. या बसमध्ये कंपनीचे कर्मचारी उपस्थित होते. हिंजवडीतील IT पार्कजवळ बसचे आगीच्या हलत्या गोळ्यात रूपांतर झाले. या घटनेत 4 प्रवासी जळून मृत्युमुखी पडले, तर 10 प्रवासी गंभीर जखमी झाले आहे. हिंजवडीचे उपायुक्त विशाल गायकवाड यांनी सांगितले की टेम्पो ट्रॅव्हलर एका कंपनीचा होता आणि तो कर्मचाऱ्यांना कार्यालयात घेऊन जात होता. IT पार्कजवळ टेम्पो ट्रॅव्हलरला आग लागली. आग लागताच चालकाने गाडीचा वेग कमी केला. अशा परिस्थितीत काही प्रवाशांनी गाडीतून उडी मारून आपले प्राण वाचवले, तर 4 जण बसमध्येच राहिले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती देताना हिंजवडीच्या पिंपरी छिंदवाडा पोलिसांनी सांगितले की मिनी बसमध्ये आग लागल्याने 4 जणांचा मृत्यू झाला आहे. 10 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.